तर भाजप आमदारांचे मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी शरद पवार यांच्या संबंधी वादग्रस्त वक्तव्य. मनोज जरांगे हा शब्द पवारांच्या सुसाईड बॉम्बर असल्याचं आमदार संजय केनेकर यांचं वक्तव्य. मनोज जरांगे हा शरद पवारांचा सुसाईड बॉम्बर असल्याचं आमदार संजय केनेकर यांनी वक्तव्य केलं असून आमदार संजय केनेकर यांच्या या वादग्रस्त विधानानंतर चर्चेला उधाण आलंय. तर राजकीय टोलेबाजी बघायला मिळत आहे. काय बोलले आहेत संजय केनेकर, एकदा तुम्हीच बघा.
खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील शरद पवारांचा एक सुसाईड बॉम्ब म्हणून जरांगेंकडे पाहिलं जातं आणि खऱ्या अर्थानं हे नुकसान बुमरँग होणार आहे. हा सुसाईड बॉम्ब त्यांनी व्यक्तिगत द्वेषापोटी शरद पवारांनी हा खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री या राज्याचे जे प्रगतिशील मुख्यमंत्री आहे देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर हा बॉम्ब सोडलेला आहे. परंतु निश्चित हा बुमरँग होणार आहे. समाजाचं नुकसान शरद पवार करताय. हा सुसाईड बॉम्ब शेवटी समाजाला घेऊन खऱ्या अर्थानं नुकसान पोहोचवणार आहे आणि त्यामुळे निश्चितपणे याचे परिणाम महाराष्ट्राला भोगावे लागेल. जे शरद पवार आपली भूमिका स्पष्ट न करता परस्पर असे सुसाईड बॉम्ब जरांगेसारखे या महाराष्ट्रात वापरतात, याचं दुर्दैव आहे. खरं तर शरद पवारांची त्यांच्या हयातीतली भूमिका अशाच राहिलेली आहे. त्यांनी कोणालाच मुख्यमंत्रीपदावर कायमचं बसू दिलेलं नाही आहे. त्यांचे इतिहास काढा आणि त्याच्यामुळं कुठंतरी जाती जातीत तणाव पसरवणे, महाराष्ट्र अराजकताकडे नेणे. मला आजही आठवतं वसंतदादापासून तर यामध्ये वसंतराव नाईकच्या काळातही त्यांनी या महाराष्ट्रात दंगल घडवली. मला म्हणजे तुम्ही इतिहास काढा, हा माणूस माणसात माणसं राहू देत नाही आणि त्यामुळे निश्चितपणे जरांगे गावगाड्यातले मराठे वापरून या वाड्यातल्या मराठा नेत्याला सुरक्षित ठेवण्याची भूमिका घेऊन ही खरं तर हा मोर्चा आहे. निश्चितच आहे, हा जाती द्वेष आहे, व्यक्तिगत द्वेष आहे, जातीय द्वेष आहे आणि कुठंतरी हा जातीय द्वेष शरद पवारांना सातत्याने खुपत असल्यामुळं हा सुसाईड बॉम्ब जरांगेंचा शरद पवार वापरत आहे.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.